छत्रपती संभाजीराजे यांचा संस्कृत भाषेतील बुधभूषण जास्तीत जास्त लोकांपर्यंत लोकांना समजणाऱ्या भाषेत म्हणजे मराठी भाषेत समजावून सांगणाऱ्या shambhuwarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर एकोणीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागील पॉडकास्ट प्रमाणेच अथ चंद्रस्य हा आपला भाग सुरू आहे आणि या बुधभूषणच्या पहिल्या अध्यायातील चंद्राच्या वर्णनाचे किंवा चंद्राची विनंती करणारे, चंद्राची स्तुती करणारे शंभू महाराज यांचे श्लोक आपण या चर्चेमध्ये घेत आहोत. आजचे जे दोन श्लोक आहेत ते श्लोक घेण्याच्या पूर्वी अमरकोशातील चंद्रनामावलीमध्ये चंद्राविषयी किंवा चंद्राची दुसरी नावं काय काय आहेत हे जे सांगितलेले आहेत तो श्लोक आपण घेऊया आणि त्याच्या अर्थाचा आपल्याला पुढील श्लोक समजण्यासाठी उपयोग होईल. थोडं समकालीन साहित्यही आपण शंभू राजांचं समजून घेऊया, जेणेकरून शंभू राजांच्या श्लोकांचं महत्व हे आपल्या अधिक चांगल्या पद्धतीनं लक्षात येईल. हा श्लोक असा आहे: रत्नानिह चतुर्दश प्रतिदिनम कुर्यात सदा मंगलम हिमांशु चंद्रश्च मांद्र इंदु कुमुद बांधवः विदुहा सुधांशुः शुभ्रांशुः ओषधीशो निशापतिः अब्जो जैवातृकः सोमोग्लोह मृगांकः कलानिधि द्विजराजः शशधरो नक्षत्रेशः क्षपाकरः. हा श्लोक दुसरं तिसरं काही नाही, हे संपूर्णपणे काय आहेत, चंद्राचे वेगवेगळे नाव आहेत किंवा त्याचे बिंब नाव किंवा ज्याला प्रतिबिंब स्वरूप नाव असं ज्याला म्हणता येईल किंवा त्याचे समानार्थी नाव आहे. बघा काय आहे, रत्नानिह चतुर्दश म्हणजे चौदा दिवसाला येतो. रत्नानिह म्हणजे एक अनमोल रत्न जे की समुद्र मंथनातून प्राप्त झालेला आहे. मागील पॉडकास्टमध्ये आपण चर्चा केलेलीच आहे. चतुर्दश म्हणजे चौदा दिवसाला त्याच्या कला पूर्ण होतात, प्रतिदिन दररोज असतो. कुर्यात सदा मंगलम, सर्वांचं कसं करणार आहे, मंगल करणार आहे. हिमांशु, हिमांसारखा म्हणजे बर्फासारखा पांढरा शुभ्र तेजस्वी, हिमांशु चंद्रश्च मांद्रम. इंदू म्हणजे चंद्र, कुमुद बांधव कुमुदाचा बंधू, विदुहा सुधांशुहा आणि शुभ्रांशुहा हे सुद्धा काय आहे, चंद्राचेच नाव आहे, त्याच्या अर्थानुसार हे नाव आहे. ओषधीशो निशापती, हा रात्रीचा, निशापती रात्रीचा स्वामी. ओषधीशो म्हणजे त्याच्या ज्या दिशा आहेत ह्या सर्व दिशांना काय करतो, वापरून टाकतो. शुभ्रांशु पांढरा शुभ्र आहे. सुधांशु सुधेसारखा म्हणजे दुधासारखा आहे. विधुहा विधूसारखा आहे. अब्जो जैवातृकः, अब्जो लोकांना जीवन देणारा आहे. सोमो ग्लोहा, सोमो काही ठिकाणी याचा अर्थ मदिरा असा सांगितलेला आहे. मदिरेसारखा अगदी नशिला म्हणजे कवी लोकांना वगैरे तो काय करतो, मोहामध्ये पाडतो. मृगांक, मृग म्हणजे हरणा, हरणासारखा चपळ. कलानिधी, त्याच्या वेगवेगळ्या कला आपण पाहू शकतो. द्विजराज, ज्याचा पुनर्जन्म एक महिन्यामध्ये तो दोनदा जन्मतो म्हणून त्याला द्विजराज हा असं म्हटलं. शशधरो, शश म्हणजे पुन्हा चंद्राचंच नाव. नक्षत्रेश, सर्व नक्षत्रांचा अधिपती. क्षपाकरः, वेगवेगळ्या क्षपा म्हणजे वेगवेगळ्या कला दर्शवणारा असा हा कोण आहे, चंद्र आहे. आणि या चंद्राची स्तुती ह्या श्लोकामध्ये केलेली आहे. याच्या आधारे आपण चंद्राच्या बाबतच्या ज्या काही संकल्पना आहेत, चंद्राला आपल्या परंपरेमध्ये किती मोठं स्थान दिलेलं आहे हे आपल्याला या श्लोकातून लक्षात येतं. आणि या अनुषंगानच शंभूराजे यांनी सुद्धा अन्योक्ती कलशामध्ये चंद्रावर श्लोक लिहिलेले आहे आणि त्याला अथ चंद्रस्य म्हटलं गेलेलं आहे. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण दोन श्लोक पाहिलेलेच आहे. आज अजून पुन्हा दुसरे दोन श्लोक पाहणार आहोत. तर आजचा पहिला श्लोक असा आहे. आजचा जो पहिला श्लोक आहे श्लोक क्रमांक सत्तर, हा श्लोक असा आहे. अहो नक्षत्र राज्ञज साभिमान विचेष्टितम परीक्षणोस्य वक्रत्वम संपूर्णस्य च व्रतता. अहो नक्षत्र राज्ञम, नक्षत्रांचा राजा, सर्व नक्षत्रांचा स्वामी. या अगोदरच्या आपल्या श्लोकामध्ये हा शब्द आला, म्हणजे नक्षत्राचा स्वामी असलेला कोण आहे, हा चंद्र. अहो नक्षत्रात्म, हे नक्षत्र राजा, साभिमान विचेष्टितम, जो की अभिमानानं आपल्या समोर आज उभा आहे. आणि तो कसा आहे, परीक्षीणस्य वक्रत्वम. परीक्षीण म्हणजे जेव्हा त्याच्यात क्षीणता येते, जेव्हा त्याला दौर्बल्य येतं, जेव्हा त्याची ताकद कमी होते, क्षमता कमी होते, तेव्हा तो काय होतो, वक्रत्व म्हणजे वाकडा. परिस्थिती बदलली की तो काय होतो, वाकडा, त्याला वक्रत्व येतं. आणि संपूर्णश्च वृत्तता, आणि जेव्हा तो पूर्ण होतो तेव्हा अभिमानाने फुलतो. परिस्थिती वाईट आली की वाकडा होतो, त्याचं तेज कमी होतं, त्याचं रूप बदलतं. असा गोल चमकणारा चमकदार शीतल प्रकाश देणारा चंद्र वेगळा, आणि कले कलेमध्ये त्याच्या छोट्या छोट्या कला होऊन छोटा झालेला चंद्र वेगळा, वाकडा झालेला चंद्र वेगळा. अगदी अन्योक्तीची हीच खूबी आहे.
की या माध्यमातून आपल्याला संदेश दिला जातो. chandra हा एवढा नक्षत्रांचा अधिपती आहे, तो सुद्धा जेव्हा परिस्थिती वाईट येते तेव्हा काय होतो, वाकडा होतो, त्याची त्याच्या चेहऱ्यावर ग्लानी येते, त्याचं तेज कमी होतं आणि पुन्हा शक्ती आली की तो काय होतो, बलशाली होतो. आणि मनुष्य जीवन, मानव जीवन सुद्धा असंच आहे. जेव्हा परिस्थिती आपल्याला वाईट येते तेव्हा साहजिकच आपल्यामध्ये काय होतं, क्षीणत्व प्राप्त होतं. परंतु हे क्षीणत्व कायम टिकणार नाही. ज्याप्रमाणे चंद्राच्या कला बदलत असतात तेव्हा जीवनाची परिस्थिती सुद्धा काय असते, बदलत असते. आणि ह्या बदललेल्या परिस्थितीचं रूप म्हणून एक मेटाफर म्हणून, एक रूपक म्हणून आपण चंद्राकडे पाहिले पाहिजे. आणि या उद्देशानंच महाराजांनी सांगितलेले, जरी परिस्थिती वाईट असली तरी, क्षीण जरी आज आपण झालो तरी आशा सोडायची नाही. एक ना एक दिवस आपण काय होणार आहोत, संपूर्ण होणार आहोत. आणि संपूर्णस्य च वृत्तता, आणि जेव्हा आपण संपूर्ण होऊ तेव्हा आपण काय होऊ, पुन्हा अभिमानानं पुढे जाऊ, असा संदेश महाराज या श्लोकातून आपल्याला देतात. महाराजांचं अतिशय अचूक आणि एकदम बारीक निरीक्षण आणि त्याची मानव जीवनाला जोडण्याची जी हतोटी आहे ही एकमेव अद्वितीय आहे. त्यामुळेच महाराजांचा शंभू आणि त्यामुळेच महाराजांचा Budhabhushan हा एक अतिशय महान तात्विक आणि ज्ञान देणारा, जे की सामान्य माणसाला जगण्यासाठी उपयोगी आहे असं ज्ञान देणारा हा ग्रंथ ठरतो. आणि ही शिकवण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच आपण आपल्या पॉडकास्टमध्ये या Budhabhushan या ग्रंथाची निवड केली. यानंतर महाराजांचा आजचा दुसरा श्लोक असा आहे, आलोकवंतः संतेव भूयांसो भास्करादयः कलावानेव तु ग्रावद्राव कर्मणि कर्मठः. आलोकवंत संतेव भूयांसो भास्करादयः, भास्करा म्हणजे सूर्य, सूर्यासारखा भूयांसो या पृथ्वीवर येणारा, संतेव आलोकवंत म्हणजे प्रकाश देणारा आणि दररोज येणारा, सूर्य दररोज उगवतो, दररोज येणारा प्रकाश देणारा हा जो सूर्य आहे, ह्या सूर्यासारखे अनेक माणसं आहेत किंवा सूर्यासारखं दररोज येणारे जरी लोक असले, प्रचंड तेजस्वी प्रकाश देणारे जरी असले तरी आता इथे बघा, कलावानेव तू ग्राव द्राव कर्मणी कर्मठः. कलावानेव म्हणजे ज्याच्याकडे कला आहे, नुसती ताकद असून नुसता प्रकाश असून उपयोग नाही, कला सुद्धा असली पाहिजे. आणि हा कलावान कोण आहे तर chandra आहे. शक्तिशाली सूर्य आहे पण कलावान कोण आहे? chandra आहे. कलावानेव तू ग्राव द्राव कर्मणी, ग्राव द्राव कर्मणी म्हणजे आपल्या कर्मानं, आपल्या कलेनं, आपल्या बुद्धीनं तो काय करतो, पत्थराला दगडाला सुद्धा काय करतो, पाजर फोडतो. असा हा कर्मठ असणारा हा जो chandra आहे, जो प्रचंड हुशार आहे.
शक्तीनं सूर्यापेक्षा कमी असेल, परंतु कलाकार आहे, त्याच्यामध्ये कला आहे आणि ह्या कलेनं तो काय करतो, एवढा कर्मठ आहे की आपल्या कष्टाच्या आणि आपल्या कलेच्या ताकदीच्या जोरावर तो पत्थराला, दगडांना सुद्धा काय करतो, पाझर फोडतो. त्यालाच सुद्धा पाण्यामध्ये ग्राव द्राव कर्माने, आपल्या कर्मानं काय करतो तो जो काही स्थायू पदार्थ आहे त्याचं सुद्धा काय करतो तो द्रवामध्ये म्हणजे शीतल मध्ये शीतल द्रवामध्ये पाण्यासारख्या पदार्थामध्ये त्याचं रूपांतर करू शकतो. हे कशाच्या जोरावर? त्याची असलेली कला आणि त्याचा असलेला कर्म. तर हा महाराजांचा संदेश या अन्योक्तीमध्ये आहे. या अन्योक्तीमध्ये महाराजांचा संदेश असा आहे की जरी कदाचित आपल्याकडे प्रचंड शक्ती नसेल, परंतु आपण काय शिकली पाहिजे, मग कला शिकली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी काही युद्धाची कला होती, गनिमी काव्याची कला होती, निसर्गाचा आपल्या परिस्थितीचा योग्य उपयोग करण्याची ही जी कला होती, माणसं जोडण्याची ही जी कला होती, भलेही मुघल आणि तत्कालीन शाह शाह्यांपेक्षा ताकद महाराजांची कमी असेल, परंतु या कलेच्या जोरावर त्यांनी या सर्वांना झुंजवलं, हरवलं आणि रयतेचं राज्य निर्माण केलं. आणि तोच संदेश शंभूराजे या श्लोकातून देतात, सांगतात की कलावाने आपल्याकडे जर कला असेल, जरी आपण सूर्यासारखे तेजस्वी नसू तरी आपला कर्मटपणा म्हणजे आपल्या कर्मावर आपला विश्वास, आपण केलेलं कष्ट आणि आपली कला याच्या आधारे आपण पत्थराला पाण्यामध्ये रूपांतरित करू शकतो. एवढी ताकद आपल्यामध्ये असते आणि ही ताकद आपण ओळखून आपल्या जीवनामध्ये वागलं पाहिजे. अशा पद्धतीचा संदेश शंभूराजे यांनी या अन्योक्ती कलशाच्या अथचंद्र अन्योक्ती कलशाच्या अथचंद्रस्य मधील श्लोक क्रमांक एकाहत्तर मध्ये दिले. तर आज या ठिकाणी थांबूया आणि पुढच्या बुधवारी नवीन आणि अथचंद्रस्याचे पुढील काही श्लोक घेऊन आपल्या सेवेमध्ये हजर होऊया. शंभूराजेंचा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि हे जे महान तात्विक महाकाव्य आहे या महान बुधभूषणला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.